नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या या नवीन अशा सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आपण ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्यांनी ज्यांनी स्टाफ नर्स या पदासाठी अर्ज केला आहे, तुमचं जी एन एम असो, ए एन एम असो अथवा बी एस सी नर्सिंग असो, या बेसिसवर जर अर्ज वगैरे केला असेल तर तुम्हाला जो काही कंपल्सरी सिलेबस असलेला म्हणजेच किंवा ज्या भागावर तुम्हाला प्रश्न विचारले जातील तो भाग म्हणजे तांत्रिक भाग आहे आणि हा भाग खूप मोठा आहे, त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर कव्हर करा. आणि परत परत सांगतोय, खूप जण जे आहे ते ठाणे महानगरपालिकेच्या अभ्यासक्रमाची वाट बघत आहेत, तर तुम्हाला विनंती आहे, अभ्यासक्रम जे आहे ते तुम्हाला परीक्षेच्या फक्त पंधरा दिवस अगोदर मिळू शकतं. लक्षात ठेवा, पंधरा दिवसामध्ये सगळा अभ्यासक्रम कव्हर करणं अशक्य आहे. त्यामुळे जो काही तुमच्याकडं स्टडी मटेरियल आहे ते यूज करू शकता अथवा जो काही महानगरपालिकेसाठी कॉमन सिलेबस आहे त्यावर आधारित आमच्या टीमनं स्वतः जे आहे ते सगळे M C Qs topic wise बनवलेले आहेत नर्सिंग आणि नॉन नर्सिंगचे. सो ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी या नंबरवरती संपर्क करून द्या. जी एन एमचे खूप सारं मटेरियल इंग्रजीमधून आहे परंतु मराठीमधून नाही आहे. तर माझ्याकडे किंवा आमच्या टीमनं जे आहे ते या जी एन एमसाठी, बी एस सी नर्सिंगसाठी हे टेक्निकल सेक्शन मराठीमधून सुद्धा अवेलेबल करून दिलेलं आहे. सो ज्यांना कुणाला हवं असेल आत्ता कॉन्टॅक्ट करून द्या. अजून त्याच्यामध्ये जसे जसे अपडेट होतील तसे तसे ते तुम्हाला मिळत जातील आणि तशी तशी फीसुद्धा वाढत जाईल. जर आत्ता जॉईन केलात तर तुम्हाला परत पुढे नंतर फी जी आहे ती याच फीमध्ये तुम्हाला पुढचे नोटसुद्धा मिळत जातील. असो, पाहूयात पहिला प्रश्न. आणि हे सगळे प्रश्न जे आहेत ते जी काही तुमची दोन हजार पंचवीसची एक्झाम झाली ना स्टाफ नर्सची, तर त्या एक्झाममधले हे प्रश्न आहेत, त्यामुळे विनंती आहे सगळ्यांनी पहा. सो कशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. तर काय दिले की खालीलपैकी कोणत्या हृदयाचं श्रवणबिंदू, लक्षात ठेवा, उरोस्थीच्या उजव्या बाजूला स्थित आहे. तर हे जे आहे ते नेमकं त्याला आपण नेमकं काय म्हणतो, तर एऑर्टिक क्षेत्र त्याला आपण म्हणतो, किंवा कोणत्या हृदयाचं हे जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रातून जे आहे ते श्रवणबिंदू उरोस्थीच्या उजव्या बाजूला. लक्षात ठेवा, हे जे काही त्याला आपण लक्षात ठेवा स्टर्नम हे म्हणतो आणि हे उजव्या बाजूला दुसऱ्या जे सेकंड इंटरकास्टल असतं ना, हां नोट डाऊन करून घ्या हे सुद्धा, हां इंटरकॉस्टल, ओके, हां या ठिकाणी हा श्रवणबिंदू जो आहे तो असतो. ओके, प्रश्न जास्त आहेत त्यामुळे एक्सप्लेनेशन स्किप करतोय, हां फक्त आन्सर आणि उत्तरं पाहूयात आपण. त्यानंतर काय दिले की एक ॲटो इम्युन विकार ज्यामध्ये जे अँटीबॉडीज थायरॉइड ऊती ज्या आहेत त्या नष्ट करतात, तर त्याला जे आहे ते काय म्हणतात, किंवा ॲन Autoimmune disorder in which antibodies destroyed thyroid tissues is called, अशा पद्धतीनं आहे. हे ज्यांचं इंग्रजीमधून झाले त्यांनी ते इंग्रजीमधून रेफर करा, ज्यांचं मराठीतून झाले त्यांनी मराठीतून पाहू शकता. ओके, हे सगळे प्रश्न आलेले आहेत बरं, दोन हजार पंचवीसच्या एक्झाममध्ये हे प्रश्न आलेले आहेत आणि सेम याच पॅटर्नचे प्रश्न आमच्याकडे आहेत आणि याच पॅटर्नचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जातील. आणि परत परत सांगतोय, खूप जण मला एकच प्रश्न करतात जे मटेरियल घेत आहेत तर ते म्हणतात की एवढं वाचलं तर होईल का? तर लक्षात ठेवा, हे सगळं मटेरियल बनवण्यासाठी आम्हाला जवळपास बारा ते पंधरा पुस्तकं वाचावी लागली, त्यानंतर हे मटेरियल बनवावं लागलं. तर लक्षात ठेवा, ह्या एका पुस्तकाने कव्हर होणार नाही, बट त्यातले काही ना काही प्रश्न तुम्हाला उपयोगी पडतील. त्यासोबत परत तुम्हाला येणाऱ्या ज्या काही एक्झाम आहेत त्या सर्वांसाठी हे मटेरियल तुम्हाला उपयोगी पडेल. ओके, हे सांगेन. असो, तर बघा याच्यामध्ये जो काही तुमचा कुठला हाशिमोटो थायरॉइडायटिस जो असतो ना, त्याच्यामध्ये जो आहे तो स्पेशली करून जे आहे ते याला आपण म्हणतो. लक्षात ठेवा, हे अशा पद्धतीनं आहे. आता हा जो विकार आहे तो शरीरातील तुमच्या ज्या काही अँटीबॉडीज थायरॉइड ग्रंथीच्या पेशीवर हा हल्ला करतो आणि त्या ज्या आहेत त्या नष्ट करतो, त्यामुळे याला जे आहे ते हायपोथायरॉइडिझम होतो. यामुळे लक्षात ठेवा, याच्यामुळं जे काही जे आहे ते तुम्हाला हायपो थायरॉइडिझम, ओके, हे या ठिकाणी तुम्हाला होतो. ओके, नोट डाऊन करून घ्या. परत हां, कुठं पुढं काय दिले की जे काही तुमची रक्तदाब मापी असते च्या वरच्या बाहूवर, ओके, दाब दिल्याने इस्केमियामुळे होणारा कार्पोपेडल स्पॅझम डॅश म्हणून ओळखला जातो आणि तो सामान्यतः डॅशमध्ये दिसतो. लक्षात ठेवा, ॲज it is सोपे सोपे प्रश्न घेऊन तुम्हाला सोपं सोपं शिकवणं हे जमलं असतं आणि सगळ्यात सोपी पद्धत तीच आहे. बट ॲक्च्युअलमध्ये प्रश्न कसे येतात हे तुम्हाला कळणं फार महत्त्वाचं आहे. एक्झॅक्ट सांगतोय, हे सगळे तुमच्या जी एन एमचे पेपर्समधले प्रश्न आहेत टेक्निकलचे, जे गव्हर्नमेंटनं विचारले आत्ता टी सी एसनं घेतलेत ना, त्यातले हे प्रश्न आहेत. सो या प्रश्नांवर भर द्या बरं, अशाच पद्धतीच्या प्रश्नांची तयारी करून जा, विनंती आहे. ओके, तर याला जे आहे ते त्रासाचे चिन्ह म्हणतात आणि हा जो आहे तो हायपोकॅल्सेमियामध्ये दिसून येतो. आलं लक्षात? हां, सो नोट डाऊन करून घ्या कुठं आहे. हां, याला जे आहे ते स्पॅझम म्हणून त्रासाचे चिन्ह म्हणून ओळखलं जातं आणि याला जे आहे ते हायपोकॅल्सेमिया या नावानं ओळखतात. ओके, हा नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न काय दिलाय, आता याच्यामध्ये जर बघितलं तर बी पीचा जो काही मापक पट्टा आहे तो घट्ट बांधल्यामुळे रक्तपुरवठा कमी होतो. त्यानंतर हातापायाच्या आकडीसारखा झटका वगैरे तुम्हाला दिसतो, ज्याला हे बघा याचा जर कॉन्सेप्ट बघायला गेलं, कार्पेडल स्पॅझम जो आहे तो स्पेशली करून याला जो काही हातापायाचा आकडीसारखा तुम्हाला झटका वगैरे आकडतं ना, त्या पद्धतीने दिसतो ना, तर त्यालाच हे अशा पद्धतीनं हे याच्यामध्येच आढळून येतं. ओके, हां, आकडल्यासारखं नोट डाऊन करून घ्या. परत हा एक आहे, मुलांकडून इतिहास गोळा करताना अचूक माहिती मिळवण्यासाठी कोणती माहिती महत्त्वाची असते, तर ते स्पेशली करून काय विश्वास निर्माण करणे हे महत्त्वाचं आहे, स्टेबल ट्रस्ट असू द्या. परत काय दिले की मूत्रपिंड जे आहे ते स्पेशली करून रेट्रोपेरिटोनियल जागेत असते, जे बाराव्या वक्ष कण्यापासून ते डॅश कंबर कण्यापर्यंत पसरलेलं असते. बघा हे जे आहे ते किडनी संदर्भात विचारलं आहे तुमचं, तर जे आहे ते स्पेशली करून या जागेमध्ये विचारले, या जागेमध्ये बाराव्या वक्ष कण्यापासून ते कितव्या, तर जो आहे तो चौथा कंबर कणा जो असतो ना, तर तिथंपर्यंत जो आहे तो हा असतो. नोट डाऊन करून घ्या, आलं लक्षात. हां, हे सगळे प्रश्न तुम्हाला अशाच पद्धतीचे देतील, परीक्षेला दिसतील, त्यामुळे अशा पद्धतीची तयारी झाली नसेल आजपासून तयारी करा. सोप्या गोष्टी करू नका, परत परत सांगतोय, जेवढं जास्त होईल तेवढं हार्ड लेवलचे प्रश्न वाचायला बघा. परत काय दिले की डॅश वगळता खालीलपैकी सर्व नेफ्रोटिक सिंड्रोमची सामान्य लक्षणे आहेत. तर नेफ्रोटिक सिंड्रोममध्ये जे आहे ते स्पेशली करून हायपर सॉरी हां अल्बोमिनेमिया हा जो आहे तो हे लक्षण त्या ठिकाणी दिसून येत नाही. ओके, आता बघा याच्यामध्ये जे आहे ते मूत्राद्वारे जे काही प्रथिने जे आहेत ते गमावली जर जात असतील, म्हणजे तुमच्या लघवीमध्ये वगैरे प्रथिने वगैरे जर बाहेर जात पडत असतील तर त्यालाच या ठिकाणी या नावानं ओळखलं जातं. लक्षात ठेवा, मूत्रामध्ये तुमची प्रथिने बाहेर पडणे. ओके, हां, हे जर होत असेल तर याला एक अशा पद्धतीने टर्म्स आहे, हे लक्षात ठेवा. बाकी जे आहे ते सगळं त्याच्यामध्ये दिसून येतं. हां, हे सगळे काय आहेत, त्याची लक्षणं वगैरे आहेत. आलं लक्षात. हां हां, परत पुढं काय दिले की तीव्र श्वसन आम्लरक्तता विकाराचं चिकित्सक लक्षण वगैरे कुठलं आहे, तर याच्यामध्ये स्पेशली करून काय लक्षण दिसून येतं तर लक्षात ठेवा, याच्यामध्ये जे अतिताण स्नायू जे असतात त्याचं आकडीसारखं हालचाल वगैरे त्या ठिकाणी होतं. ओके, हे याच्यामध्ये दिसून येतं. त्यानंतर परत इथपर्यंत आला असाल सबस्क्राईब करून घ्या, परत परत सांगतोय. आणि येणाऱ्या ज्या काही एक्झाम आहेत स्टाफ नर्सच्या, तुम्ही ए एन एम करा, जी एन एम करा, बी एस सी नर्सिंग करा, सो याच्यासाठी जे काही आवश्यक असलेले नोट्स आहेत ते माझ्याकडून हस्तगत करून घेऊन आजच वाचायला सुरुवात करा. सध्याला जे आहे ते साडेचार हजार नॉन टेक्निकल, अडीच हजार टेक्निकल अशा पद्धतीने मिळून सात हजार एम सी क्यू बनवलेले आहेत. जी एन एमचे मराठी, इंग्रजी, त्यानंतर ए एन एमचे मराठीमध्ये आहेत. बी एस सी नर्सिंगसाठी सुद्धा मराठी इंग्रजी दोन्ही भाषेत आहेत, जे तुमच्या परीने तुम्ही वाचू शकता. असो, काय दिले की एरिक्सनच्या मानस सामाजिक विकासाच्या सिद्धांतानुसार मुलगा कोणत्या जीवनाच्या टप्प्यात पालकांबद्दल मूलभूत विश्वास निर्माण करतो? तर तो स्पेशली करून जन्मापासून एक वर्षामध्ये तो निर्माण करण्याचं काम करतं. ओके, हां, परत पुढं काय दिले की ऑर्थोपेडिक रुग्णाचं मूल्यांकन करताना दाहक विकारामुळे खराब झालेले जे काही सांधे आहेत ते डॅश म्हणून ओळखले जातात. तर स्पेशली करून त्यांना जे आहे ते रुमटॉइड आर्थायटिस या नावानं ओळखलं जातं. सो लक्षात ठेवा, हे याचं आन्सर बरोबर आहे. त्यानंतर परत पुढं बघितलं की काय आहे, हां बघा की खालीलपैकी कोणता आजार ॲड्रेनोकॉर्टिकल हार्मोन्सच्या कमतरतेमुळे होतो आणि अशक्तपणा, थकवा, रक्तदाब कमी होणे तसेच त्वचा व श्लेष्म कला गडद होणे या लक्षणांनी ओळखला जातो. बघा, हे जे काही रोग वगैरे असतात ना, अशा पद्धतीने तुम्हाला दिसतील. तर ॲडिसन नावाचा जो काही रोग असतो ना, तो याचे हे लक्षणं आहेत, याच्यामध्ये हे याच्या कमतरतेमुळे हा रोग तुम्हाला दिसून येतो. ओके, परत काय दिले की हायपोक्लेमियामध्ये कोणता ई सी जी बदल सर्वात विशिष्ट आहे? याच्यामध्ये स्पेशली करून जो काही फ्लॅट उलटलेला टी वेव्ह जो असतो ना, तो त्या ठिकाणी दिसून येतो. हे ऑप्शन नंबर बी बरोबर आहे. ओके, परत पुढं काय दिले की रुग्ण अचानक मूक होणे, स्तुपोर, त्यानंतर वॅक्सी फ्लेक्सिबिलिटी दाखवतो, हा जो आहे तो कोणत्या मानस उपचाराचा विकार आहे? तर हा जो आहे तो स्पेशली कॅटाटोनिक स्क्रिझोफ्रेनिया याच्यामध्ये हा मोडतो. लक्षात ठेवा, नोट डाऊन करून घ्या. हां, परत पुढं काय दिले की खालीलपैकी कोणता मॅक्रोफेजेस यकृतातील जीवाणू, विषाणू आणि इतर टाकाऊ पदार्थ टाकून टाकतात, किंवा जे काही तुमच्या शरीरामध्ये पेशी आहेत ना, मायक्रोपेशी वगैरे, तर जे हां यकृतातलं जीवाणू वगैरे जे कुफर पेशी असतात ना, ते त्या ठिकाणी बाहेर टाकतात. बाकी बघा, हीट स्टेरलायझेशनची पद्धत नाही म्हटलंय, तर याच्यामध्ये जे स्टीट स्टेरलायझेशनची पद्धती नाही आहे ती कुठली, ऑटोक्लेविंग जी आहे ती ही पद्धत नाही आहे, बाकी सगळी आहे. बाकीचा प्रश्न ऑप्शन वगैरे दिलेले नाही आहेत, मला बघायचं आहे कितपत उत्तर करता. आणि इथपर्यंत जर बघला असाल, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, याच्यामध्ये तुमचा फार फार फायदा होईल. कारण का एक्झॅक्ट जी एन एमची जी काही तयारी आहे ती इथं मी करून घेण्याचा प्रयत्न करेन आणि त्याचा परिपूर्ण फायदा घेण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आणि परत परत सांगतोय, अभ्यासक्रमाची वाट बिलकुल नका पाहू. परत परत सांगतोय, जे असेल ते तुमच्याकडे वाचा, माझ्याकडे एम सी क्यूज आहेत ते तुम्ही रेफर करू शकता. काही डाऊट असतील मला कळवा. बाकी सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी तुम्हाला भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.